नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या लिक्विड PHOSFOKIND या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, PHOSFOKIND या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, तसेच पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND या जेलमध्ये आपल्याला sodium acid phosphate दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, calcium दिलेले आहे, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट दिलेले आहे, सोबतच फेरिक अमोनियम सायट्रेट दिलेले आहे, व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये काही आपल्याला आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये या ज्या सर्व घटकांची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता होत असेल त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंना जर माजावरती येण्यासाठी समस्या येत असतील किंवा त्यांची जी वाफ आहे, त्यांचा जो सोट आहे तो व्यवस्थित येत नसेल, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गर्भधारणा होण्यासाठी कुठल्या अडचणी येत असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण या PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे वारंवार रिपीट होणारे पशु असतील त्यांच्यामध्येही आपण या जर जेलचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत त्या कमी करण्यासाठी या लिक्विड PHOSFOKIND GELचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी किटोसिस हा आजार होत असेल त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा विकनेसपणा येत असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची जर कमतरता होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या PHOSFOKIND GELचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या किटोसिसच्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये एनर्जीची कमतरता असेल तर ती भरून काढण्याचे काम देखील लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर pica हा आजार झाला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु जे बाहेरच्या प्लास्टिक असेल किंवा चमडा असेल किंवा दगड चघळणे असेल किंवा माती चाटणे असेल किंवा स्वतःची लघवी पिणे असेल, यांसारख्या समस्या जर आपल्याला आपल्या पशूंमध्ये येत असतील तर त्याला आपण पायका म्हणतो. पशुपालक मित्रांनो, या आजारामध्ये देखील आपण या लिक्विड PHOSFOKIND GELचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या येतात त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाच्या माध्यमातून आपल्याला होऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये पीपीएच हा आजार ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः पंधरा दिवसानंतर ते दोन महिन्याच्या आतमध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांची जी लघवीचा कलर आहे तो लालसर येतो किंवा लघवीसोबत रक्त येण्याच्या ज्या समस्या आहेत त्याला आपण पीपीएच म्हणतो. पशुपालक मित्रांनो, या आजारामध्ये देखील आपण जर या PHOSFOKIND GELचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झाला असेल, यामध्ये आपल्या पशूंमध्ये मिल्क फिवर असेल किंवा किटोसिस असेल किंवा डाउनर काऊ सिंड्रोम असेल किंवा ग्रास टिटेनी असेल, या सर्व आजारांमध्ये आपण जर या लिक्विड PHOSFOKIND GELचा एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये हे जे आजार झालेले आहेत ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. कारण पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला phosphorus दिलेले आहे, calcium दिलेले आहे, मॅग्नेशियम दिलेले आहे. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झाला असेल तर त्या ठिकाणी आपण जर या PHOSFOKIND GELचा वापर केला तर आपले पशु लवकरात लवकर ठीक होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, PHOSFOKIND GELचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झाली असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी रक्ताची कमतरता झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या PHOSFOKIND GELचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला आयर्न दिलेले आहे, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची एच बी वाढण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधामुळे आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधामध्ये आपल्याला जे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना पचन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील या PHOSFOKIND GEL या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या ज्या पशूंमध्ये phosphorus संबंधात किंवा calcium संबंधात किंवा मॅग्नेशियम संबंधित कुठले आजार असतील तर त्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील तर त्या ठिकाणी जरी या PHOSFOKIND GELचा वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये एनर्जी येईल, त्यांना चारा खाण्यासाठी मदत होईल, सोबतच त्यांच्या शरीरामध्ये जी काही डिफिशियन्सी आहे ती भरून काढण्यासाठी देखील या PHOSFOKIND GELमुळे आपल्याला फायदा होईल.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाबाबत थोडक्यात सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील त्या ठिकाणी करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर प्रजननासंबंधित कुठल्या अडचणी असतील त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी फॉस्फरसची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी करू शकतो. आपल्या पशूंमध्ये पायका असेल किंवा पी पी एच सारखे आजार असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड PHOSFOKIND GEL या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण रोज एक बॉटल तीन ते पाच दिवस याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या बॉटलमध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम हे जे जेल दिलेले आहे ते ऑरेंज फ्लेवरमध्ये दिलेले आहे, त्यामुळे याची जी टेस्ट आहे ती सुद्धा चांगली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.